नमस्कार मित्रांनो, विषय काय माहिती आहे का? आपल्याच प्लॉटवरती बसलोय मी ज्ञानाबाई. इथे तुम्ही बघू शकता मागं आपली केळी, एक नंबर केळी, जवळपास आठ दहा महिने सांभाळलेला माल आहे. आणि ही माल सांभाळताना आपल्याला जवळपास तुम्हाला सांगायचं म्हणलं तर रोपापासून ड्रिपचा ह्याचा जर सगळा खर्च काढला का दोस्तांना, तर जवळपास अडीच ते तीन लाख रुपये खर्च केला. आणि बारा महिने अख्खी फॅमिली ह्यात आबदली. हा विषय तर वेगळाच का नाही सोनाच?
बरोबर आहे.
तर विषय काय माहिती आहे का, की एवढा खर्च केलाय आणि आजची कंडिशन काय चालू आहे माहिती आहे का मित्रांनो? पन्नास पैसे एक रुपया किलोनी केळं विकली जाते ती. ही विकली जाते ती मान्य आहे, पण आता ह्यातनं मला सांगायचं आहे काय माहिती आहे का, नॉर्मल पुणे मुंबईला राहणाऱ्या सगळ्या लोकांना, माणसांना, पोरांना, जी बी आपली दोस्त कंपनी गावाकडची किंवा प्रॉपर पुणेकर, जर का तुम्हाला कुठलाही व्यापारी, बरं का सोन्या, विषय काय माहिती आहे का, तिथं ज्यावेळेस ही आपली लोक केळी घेते ती, ही केळी सुपर क्वालिटीचा माल आहे, तुम्ही बघू शकता मागं तुमची नजर जाईन तिथवर बघा, काय नाही विषय, प्युअर क्वालिटीचा माल आहे, एक नंबर माल आहे सगळा. तर विषय काय आहे, तुम्ही फक्त काय करायचं आहे दोस्तांना माहिती आहे का, हे आमच्याकडनं पन्नास पैसे ते एक रुपया किलोनी केळी घेते ती नालायक माणसं, म्हणजे थोडक्यात ही व्यापारी लोक सगळीच. तुम्ही पुण्या मुंबईमध्ये का नाही केळी घ्यायला मागाय गेलं का नाही, दहा रुपये डझनाच्या वर मागायचे नाही दोस्तांना. तरी सुद्धा ह्याला म्हणजे एक रुपयाचा माल दहा रुपयाला विकायला काय अडचण आहे ह्या मादरचोत नीच लोकांना, आई झव्यांना, च्या आईला झवली ह्यांच्या. तुम्ही फक्त काय करा माहिती आहे का, त्यांच्याकडून दहा रुपयाच्या वर माल घेऊ नका, एवढं करा दोस्तांना. एक रुपयाचा माल दहा रुपयाला ऐकला, दहा टक्के किती दहा पटीने पैसे कमवू द्या ना त्यांना. पण ही तुम्हाला एक ते ती साठ रुपयाला एक रुप एक रुपयाचा माल सहाशे टक्के नफा का शेतकऱ्याचं हिथं आमचं काय झालंय पिकवायला, या तुम्हाला दाखवतो आतमध्ये. या मनाने येतंय का ही दोस्तांना सांगा बरं. हा ह्या लेवलचा माल आणलाय, असला माल आहे सुपर, ह्याला एक रुपया आणि दोन रुपये रेट आहे, तर पन्नास दोन रुपये बी नाही, एक रुपया आणि पन्नास पैसे रेट आहे. काय आहे ही क्वालिटी? फक्त तुम्ही ना एवढंच करा की दहा रुपये डझनाच्या वर घेऊ नका, का तर ह्यांचा रेट इथं पन्नास पैसे आणि एक रुपया मित्रांनो. तुम्ही लाजू नका तिथं केळी मागायला. तुम्ही शेतकऱ्याकडून विकत घेत नाही, बार्गेनिंग करायची नाही वगैरे वगैरे, ही जी व्हिडिओ येतात ना तिथं शेतकरी काय बसलेला नाही. ज्यावेळेस ही शेतकऱ्याकडून माल घेते ते ना, त्यावेळेस ही बार्गेनिंगची परायला ही लावून का घेते ती, दिसलं का? ही ही निव्वळ सुपर क्वालिटी माल आहे, बघा तुम्ही, काय सोपं नाही. पण तुम्ही तिथं बार्गेनिंग करायला लाजू नका. इथं जी एकाच कोपऱ्यात नाही, अख्ख्या बागात फिरून दाखवतो तुम्हाला. विषय काय करायचा दोस्तांना माहिती आहे का, तुम्ही तिथं दहा रुपये डझन ही डोक्यात टार्गेट ठेवा, ह्याच्यावर माल घेऊ नका. हो, खालच्या व्हिडिओ लांब करत नाही, खालच्या कळपर्यंत माल दिसतोय का इथनं. तीन एकर बाग आहे आपली, इकडे बी आतमध्ये तुम्ही कितीही बघा, हे काय सोपं नाही. एक लाख रुपयाचं शेणखत टाकलंय दोस्तांनो. ही झाडं काय उगं नाही, ती बुंदा असं झालेली झाडं. असा विषय आहे मित्रांनो. तर ही जी व्यापाऱ्यांनी निचाटांनी शेतकऱ्यांना लुटलंय ना, एक दिवस त्यांना फेड येणारच आहे, काय नाही. पण तुम्ही तेवढं करा फक्त. दिसला का मला? हे का कुठला कुठलाच गड बघा तुम्ही, बाहेर कडला आलो तरी गड एकदम सुपर क्वालिटी.